काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे साकोळची?
साकोळची परिस्थिती अशी आहे की विठ्ठल वाघमारे सर हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले आणि त्यांचा जे मूळचा प्रवास होता ते प्राथमिक केंद्रामध्ये शिक्षक असताना त्यांनी प्राथमिक केंद्रामध्ये शिक्षक असताना त्यांनी मुख्याध्यापक ते केंद्रप्रमुखापर्यंत मजल मारली आणि त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आजही जी भरारी घेत आहेत ते उल्लेखनीय असून ते आज या मतदारसंघामध्ये भरघोस मताने विजयी होतील ही आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.
भारतीय जनता पार्टीलाच का मतदान केलं पाहिजे लोकांनी?
केंद्रात सरकार भाजप, राज्यात भाजप, वरी नरेंद्र मोदी, खाली देवेंद्र फडणवीस. आणि आमच्या घरामध्ये 32,000 मतदान आहे, तर आम्ही गुरुजी करता 14,000 मतदान आम्ही घेऊ शकतो आणि बहुमतान निवडून येणार, तिन्ही पण येणार.
गुरुजीने काय कामं केलेत मग
गुरुजींनी शाळेचे कामं भरपूर केल्यात. शिक्षक होते, 10 वर्ष हेडमास्तर होते, 5 वर्ष ते केंद्र प्रमुख होते. त्यांचा स्वभाव चांगले असल्यामुळे संभाजीराव त्यांना तिकीट दिले. काय बोलत नाही, जे खरं आहे ते बोललो. आम्ही खोटं बोलणार नाही, जे खरं आहे तेच बोलणार. आता काय इथे काय लातूरमध्ये इथं सर्वरी त्यांचं, खाली त्यांचं, इथं काय होणार आता? काही त्यांनीच राहावं, ते बीजेपीच राहावं.
बरं, काय केले बीजेपीने सुद्धा आपण
साऱ्या सडका बिडका का केल्यात, मोठे रोड, हो काय काय हो का, अंगणवाडी बघा जाऊन, शाळा बघा, हायस्कूल बघा, सारंच केलेलं. पाणी बघा, हा. सारे शेतकऱ्याला आता हे वाहून गेलेले पैसे बकळ आले, लाडक्या बहिणीला पैसे दिले. का करतात त्याच्यापाशी काही बी नाही, उगं बोलतात, काहीच नाही आता त्याच्यापाशी. उगं बोलायचं आणि उगं चालायचं.
बोलायचे भात बोलायचं.
हा, पोरी 3 फुटू लावायचं आणि खालून आपण बोलायचं. हा?
फोटो कोणते लावायचे?
विलासराव, शिवाजीराव पाटील निलंगेकर आणि शिवराज पाटील.
बस.
हा, झालं कामच एवढं.
ह्याच्या पलीकडे काय नाही.
त्याच्या पलीकडे काही.
बर, मग मतदान लोकांनी मतदान का केलं पाहिजे आता?
ही कामं होण्याकरता केलं पाहिजे. हा, ही सडका, ही पानंद रस्ते, हा, लाडक्या बहिणीला 2100 रुपये करायची, तर आता 1500 आहेत, आता 2100 करायची त्यांना.
त्याच्यामुळं.
हा, त्यांच्यामुळं बीजेपीला निवडून द्यायचे आहे.
100% तुल्यबळ उमेदवार आमचे विठ्ठल वाघमारे सर आहेत. कारण शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती म्हणून विठ्ठल वाघमारे सर हे काम करत आहेत. आणि कॅम्पेनिंगचा विचार केला तर आम्ही जवळपास या गणात 24 गाव आहेत, 23 गावामध्ये आम्ही डोर टू डोर या ठिकाणी कॅम्पेनिंग केले आणि आमचंही प्रॉपर गाव शेवटचं या ठिकाणी सुद्धा आम्ही डोर टू डोर करणार आहोत आणि लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. जे की एक शैक्षणिक क्षेत्रात काम करणारा व्यक्ती आज सामाजिक क्षेत्रात काम करतोय आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय, त्यासाठी त्यांना या ठिकाणची जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आत्ता साकोळ जिल्हा परिषद गटामध्ये आलो आहे आणि आपण एकंदरीत परिस्थिती पाहता साकोळ जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा पगडा या ठिकाणी भारी दिसून येत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत विठ्ठल वाघमारे यांचा जो प्रचार आहे अतिशय सूक्ष्म पद्धतीने आणि जनसामान्यापर्यंत ते फिरत आहे. डोर टू डोर प्रचार सुद्धा त्यांचा पूर्ण झालेला आहे. आपण एकंदरीत या ठिकाणचे जे साकोळ जिल्हा परिषद गटातले जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. नेमकं काय परिस्थिती आहे आणि सध्याची जी मतदाराची रणनीती आहे ती सुद्धा यांनी गेली अनेक दिवसापासून प्रचार करत असताना त्यांना दिसून आली असेल, ते सुद्धा आपण विचारणार आहोत. नमस्कार. बरं, काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे साकोळची?
साकोळची परिस्थिती अशी आहे की विठ्ठल वाघमारे सर हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले आणि त्यांचा जे मूळचा प्रवास होता ते प्राथमिक केंद्रामध्ये शिक्षक असताना त्यांनी प्राथमिक केंद्रामध्ये शिक्षक असताना त्यांनी मुख्याध्यापक ते केंद्रप्रमुखापर्यंत मजल मारली आणि त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आजही जी भरारी घेत आहेत ते उल्लेखनीय असून ते आज या मतदारसंघामध्ये भरघोस मताने विजयी होतील हे आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.
बरं, भारतीय जनता पार्टीलाच का मतदान केलं पाहिजे लोकांनी?
केंद्रात सरकार भाजप, राज्यात भाजप, वरी नरेंद्र मोदी, खाली देवेंद्र फडणवीस. आणि आमच्या घरामध्ये 32,000 मतदान आहे, तर आम्ही गुरुजी करता 14,000 मतदान आम्ही घेऊ शकतो आणि बहुमतान निवडून येणार, तिन्ही पण येणार.
गुरुजीने काय कामं केलेत मग?
गुरुजींनी शाळेचे कामं भरपूर केले. शिक्षक होते, 10 वर्ष हेडमास्तर होते, 5 वर्ष ते केंद्र प्रमुख होते. त्यांचा स्वभाव चांगले असल्यामुळे संभाजीराव त्यांना तिकीट दिलं.
तुम्ही बीजेपीचा असल्यामुळे बीजेपीच बोलणार का?
काय बोलत नाही, जे खरं आहे ते बोललो. आम्ही खोटं बोलणार नाही, जे खरं आहे तेच बोलणार. आता काय इथे काय लातूरमध्ये इथं सर्वरी त्यांचं, खाली त्यांचं, इथं का होणार आता? काही त्यांनीच राहावा, ते बीजेपीच राहावं.
बरं, काय केले बीजेपीने सुद्धा आपण
सगळ्या सडका बिडका का केल्यात, मोठे रोड, हो काय काय हो का, अंगणवाडी बघा जाऊन, शाळा बघा, हायस्कूल बघा, सारंच केलेलं. पाणी बघा, सारे शेतकऱ्याला आता हे वाहून गेलेले पैसे पकडायले, लाडक्या बहिणीला पैसे दिले.
विरोधक सुद्धा म्हणतात आम्ही सुद्धा बरंच काही करणार आहोत म्हणले ते.
का करतात? त्याच्यापाशी काही बी नाही, उगं बोलतात, काहीच नाही आता त्याच्यापाशी. उगं बोलायचं आणि उगं चालायचं.
बोलायचे भात बोलायचं कधी.
वरी 3 फुटू लावायचं आणि खालून आपण बोलायचं. हा.
फोटो कोणते लावायचे?
विलासराव, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शिवराज पाटील.
बस.
हा, झालं कामच एवढं.
ह्याच्या पलीकडे काही नाही.
ह्याच्या पलीकडे काही.
मग मतदान, लोकांनी मतदान का केलं पाहिजे आता?
ही कामं होण्याकरता केलं पाहिजे. हा, ही सडका, ही पानंद रस्ते, हा, लाडक्या बहिणीला 2100 रुपये करायची तर आता 1500 आहेत.
आता 21 करायची त्यांना.
त्याच्यामुळं.
हा, त्यांच्यामुळं BJPला निवडून द्यायचे आहे.
बर, काय समोरचा जो उमेदवार आहे गुरुजी, त्याच्यापेक्षा वेगळे कसे आहेत?
100% तुल्यबळ उमेदवार आमचे विठ्ठल वाघमारे सर आहेत. कारण शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती म्हणून विठ्ठल वाघमारे सर हे काम करत आहेत. आणि कॅम्पेनिंगचा विचार केला तर आम्ही जवळपास या गणात 24 गाव आहेत, 23 गावामध्ये आम्ही डोर टू डोर या ठिकाणी कॅम्पेनिंग केले आणि आमचंही प्रॉपर गाव शेवटचं या ठिकाणी सुद्धा आम्ही डोर टू डोर करणार आहोत आणि लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. जे की एक शैक्षणिक क्षेत्रात काम करणारा व्यक्ती आज सामाजिक क्षेत्रात काम करतोय आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय, त्यासाठी त्यांना या ठिकाणची जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
लोक म्हणले आता आम्ही तिथं चर्चा ऐकली, इथं टफ फाईट आहे, काटेकी टक्कर आहे, काय नेमकं?
टफ फाईट त्यांना, त्यांच्यासाठी टफ आहे, आमच्यासाठी नाही. आमचा विजय आजच निश्चित आहे. आम्ही चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहोत.
बर, तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टीला लोकांनी का मतदान केलं पाहिजे?
पहिल्यांदा साकोळच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं मी लोकनायक न्यूज या चॅनेलचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आमची मुलाखत घेत असल्याबद्दल. आमच्या साकोळ जिल्हा परिषद गटामधील उमेदवार विठ्ठलरावजी वाघमारे, आमच्या लोंढेताई पंचायत समिती गणाच्या उमेदवार आणि हिसमाबादचे बालाजीराव जाधव सर, ही तिन्ही उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि निस्वार्थ भावनेनं आणि जे आत्तापर्यंत कामं झालेत, आता शिल्लक राहिलेले जी कामं आहेत, शैक्षणिक क्षेत्र असो, अंगणवाडी असो, शाळेचे काम असो किंवा आणखी बरेच गावातील रस्ते असो, पगारी असो, निराधाराच्या पगारी असो, या सर्व कामासाठी ही तिन्ही उमेदवार आमच्या भैयासाहेबांनी स्वतःवरून लादलेले उमेदवार हे नाहीत. हे उमेदवार आमच्या मतदारसंघातील सर्व गावात चर्चा करून हे उमेदवार आम्ही लोकांनी मागितल्यानंतर हेच उमेदवार दिले पाहिजे, चांगले आहेत भैयासाहेब. आमचे माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, महाराष्ट्राचे प्रदेश सचिव अरविंद भैया निलंगेकर साहेब यांना आम्ही विनंती केली की मतदारसंघाच्या लोकांचं मत आहे की हे उमेदवार चांगले आहेत, यांना द्या. बऱ्याच चर्चा होत्या की बाहेरून उमेदवार लागतील, पण आमच्या मतदारसंघाच्या सर्व लोकांच्या प्रेमापोटी आम्हाला हे उमेदवार मिळालेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम भारतीय जनता पार्टीत त्यांनी जवळपास 20 वर्ष काम केलेले सगळे हे उमेदवार आहेत. शैक्षणिक क्षेत्र असो, बाकी कुठल्याही क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्र असो, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि यापुढं राहिलेलं काम त्यापेक्षा जास्त अतिशय जलद गतीनं आमचे वरी आमदार साहेब आहेत, त्याच्यावरही देवेंद्र साहेब आहेत, त्याच्यावरही नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्यामुळं आणखी विकास जलद गतीनं होण्यासाठी आमच्या या मतदारसंघातल्या लोकांनीच, आमच्या भावांनीच, आमच्या बहिणींनी ही निवडणूक स्वतः हातात घेतल्यामुळं आमचा विजय निश्चित आहे. आणखी एक मला सांगायचं झालं तर समोरल्या उमेदवारा अटीतटीची निवडणूक आहे असं आपण म्हणलात, मी असं या ठिकाणी सांगेन की जवळपास 50 वर्षाची काँग्रेस, या काँग्रेसनं उमेदवार स्वतःचा पक्षाचा उमेदवार मिळू शकला नाही. तो उमेदवार एका शेतकरी संघटनेचा राजू शेट्टीची काय की आघाडी आहे म्हणून एवढा मोठा मतदारसंघ असून अमित भैया मोठं महाराष्ट्राचं नेतृत्व करतात आणि आमच्या साकोळ मतदारसंघामध्ये त्यांचा जो 50 वर्ष पक्षामध्ये काम केलेला त्यांना एक उमेदवार मिळू शकला नाही, त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे असं मला या ठिकाणी सांगायचं.
बरं, काल साकोळमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड अशी सभा झाली, त्या सभेला खूप गर्दी होती असं आम्ही ऐकलेलं आहे. काय परिस्थिती होती एकंदरीत?
काल आमदार संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबाची प्रचंड अशी सभा झाली. काल साकोळ सभेत त्यांनी दोन मुद्दे सांगू इच्छितो मी. आमच्या इथे मायणी म्हसवड टेंभुर्णीहून निघालेला हायवे राज्यमार्ग तो साकोळ वगळून तळ्याच्या पळून टिपराळ येथील तळ्याच्या पळून जात होता. हायवे खरं बोलतं हायवे म्हणजे मोठ्या गावांना लिंकिंग रोड असतो, लिंक करून जाणं गरजेचं आहे. त्याचा सर्वे आमच्या साकोळला वगळून पलीकडच्या तळ्याहून जात होता. भैयाने आम्ही गेल्या वर्षी त्याचा पाठपुरावा करून भैया साहेबाकडून ते हायवे पाळूला न जाता साकोळला लिंक करून पुढे जावं, कुठल्याही गावाला वगळण्यात येत नाही पण साकोळला जोडून तो असं पुढे जावं असं त्यांनी जाहीर भाषणात गेल्या वेळेस आम्ही आंदोलन केलं होतं, भैयाकडे मागणी केली होती, ते सांगितले. अशा पद्धतीचे नेते, अशा पद्धतीचे आमदार आजपर्यंत आम्हाला बघण्यात आले नाहीत. आज त्यांना विठ्ठल वाघमारे आणि लांडगे सरांना मतदान देणं म्हणजे भैयाचे हात बळकट करणं आहे. उदाहरणार्थ अशी बरेच कामे आहेत. हायवेचा विषय असा होता, आमचा तालुका व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही, शिराणपाळ झाला. फिजिकली आमचं गाव योग्य होतं तालुका होण्यासाठी, परंतु ते झालं ते होऊन गेला विषय. आमचा आज असा प्रयत्न आहे की साकोळला हायवे हो, कोर्ट हो, अशा अनंत महत्त्वाच्या मागण्या आहेत साकोळवासियांच्या. MIDCचा प्रश्न आहे, जागा उपलब्ध आहे इथं. MIDC highway आणि जर कोर्ट आमच्या इथे झाले तर तो आमचं गाव तालुक्याच्या बरोबरीनं विकासात प्रगत राहील. यासाठी आम्ही भैयाच्या पाठपुरावा करत आहोत आणि भैयानी आम्हाला असा शब्द दिला आहे, साकोळ व परिसराचा विभाग आपण ह्या पद्धतीने ह्या गोष्टी करून विकास करण्याचा 100% प्रयत्न करू. त्यासाठी आज साकोळ व परिसराची नितांत गरज आहे की भैयासोबत भैयाचे हात बळकट करण्यासाठी विठ्ठल वाघमारे आणि लांडगे साहेबांना मतदान करून त्यांना विजयी करण्याचा आमचा परिसराचा असा निर्धार झालेला आहे.
बरं, एकंदरीत प्रचाराचा आता शेवटचा टप्पा आहे, आता झालं परवा मतदान आहे, काय परिस्थिती राहिली आहे या प्रचाराच्या दरम्यानच्या काळामध्ये?
सध्या शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक डोर टू डोर प्रचार करत आहोत आणि आम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये कमी नाही आणि आमच्याकडे विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही लोकांकडे गेलेलो आहोत. आमचा केंद्रातला असो किंवा राज्यातलं सरकार असो, यांची जी विकास कामं झाली आहेत, संभाजीराव पाटील यांच्या माध्यमातून जी कामं विकास झाली आहेत, त्या कामाच्या माध्यमातून आम्ही डोर टू डोर जाऊन लोकांना आम्ही समजावून सांगत आहोत आणि निश्चितच आम्हाला त्यात यश येईल, 100% खात्री आहे.
एकंदरीत आपल्याला असं वाटतंय का की भारतीय जनता पार्टीची जागा या ठिकाणची येईल?
हा, नक्कीच भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे, कारण आमच्या पाठीमागे आणि उमेदवाराच्या सर्व पाठीमागे आमचे एक भैयासाहेबांचं नेतृत्व खंबीरपणे आमच्यासोबत आहे आणि लोकांच्या जे लोककल्याणकारी योजना राबवायच्या असतात, लोकाला सुद्धा कळून चुकलंय, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, म्हणून लोक भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हालाच बटन दाबतील. आणि विशेष करून दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवार आमच्यातले उजेड गणातील, साकोळ गणातील आणि जिल्हा परिषद गटातील तिन्ही उमेदवार, त्यामधील दोन उमेदवार हे शिक्षित म्हणजे शिक्षक वर्गा शिक्षक शिक्षण क्षेत्रातून आलेले आहेत, त्याने रिटायर निवृत्त शिक्षक आहेत, त्यामुळं त्यांना समाजाची जाणीव आणि बरेच विद्यार्थी त्यांच्या हाताखालून घडलेले आहेत. समाज कसा घडवावा, समाजासाठी बरेच त्यांचे काम त्यांच्या झालेलं आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा ह्या सर्व समाजातील सर्वांना होईल एवढी अपेक्षा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आहे. आणि एक सामान्य कार्यकर्त्याला म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो. बूथ प्रमुख म्हणून तुकाराम लांडगे यांना सुद्धा भैयासाहेबांनी आमच्या उमेदवारी दिलेली आहे. म्हणून आम्हाला सर्वांना एक उत्साह आहे. आमच्यातले सर्व कार्यकर्ते, सर्व गणातील, सर्व गटातील कार्यकर्ते अति उत्साहानं या निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि जनतेतून आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो त्या त्या ठिकाणी म्हणतात त्याने की आम्ही नाही, भैयासाहेबांकडे बघून आणि शिक्षण क्षेत्रात काम केलेले शिक्षक, निष्कलंक असलेले माणसं म्हणून त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीचं चिन्ह जे आहे कमळ, त्यांच्या पुढंच बटन दाबणार आहोत. हे जनतेतून आता ज्यावेळेस आम्ही डोर टू डोर जातो असं जनतेतून प्रतिक्रिया येत आहे.
एकंदरीत आपण सर्वांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीनं या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. आपल्यासोबत काका आहेत. काका, खरं तर आपण खूप अनुभवी दिसत आहात, आपण गेली अनेक वर्षापासून या भागात राहतात. नेमकं काय कामं भारतीय जनता पार्टीने या भागासाठी केलेली आहेत?
या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 50 वर्षापासून साकोळ ते बिबळा जाणारा रोड घरणी नदीवर इतकं पूल वाईट होतं की 75% जमीन नदीच्या पलाड होती. तिथं पूल मंजूर झाल्यामुळं हा शेतकऱ्याचा प्रश्न सुटला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि सांगायचं म्हणजे इथून लीड का मिळते आहे, ग्रामपंचायत आमची आहे, सोसायटीत आमचे लोक आहेत. दुसरी गोष्ट, आतापर्यंत रेकॉर्ड आहे, साकोळून ज्याला लीड मिळाली ते उमेदवार निवडून आला. गेल्या वेळेस साकोळून निवडून दिल्यामुळेच उमेदवाराला 2000 मताची लीड होती. ह्या वेळेस आमचा गावचा उमेदवार असल्यामुळे 3000 मताची लीड आणून आम्ही निवडून आणायचा निर्धार धरला. मी <clears throat> foundation member, जेव्हा BJP चालू झाली तेव्हापासून मी या प्रचारात आहो आणि मला त्याचा अनुभव आहे. आज मी प्रत्येक घरोघर हिंडतो, लोकांची प्रतिक्रिया आहे की आमच्या गावचा उमेदवार असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त देऊ आणि आमची लीड इथं कुठंच कटू शकत नाही, ही मला 100% खात्री आहे आणि निवडून येणार ही मी आज तुम्हाला 100% खात्री देतो. कारण अनेक कामं झाले, दवाखान्याचे कामं झाले, दवाखान्यामध्ये कामं झाले, पाणी पुरवठ्याचे काम झालं, इथं फिल्टरचं चालू झालं काम, दवाखान्याचे फिल्टरचे रोडचे कामं झाले, वलांडी ते येरोळमोड हायवेचं काम झालं, अनेक कामं इथं संभाजी पाटलाच्या माध्यमातून झालेली आहेत. जवळपास जिल्हा परिषदच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे ते बसवेश्वर चौकापर्यंत 1 कोटी रुपयाचा रोड संभाजी पाटलाच्या याने दिले. इथे मंगल कार्यालयासाठी संभाजी पाटलांना दिले. म्हणजे इथे भारतीय जनता पक्षाने जवळपास 25 ते 30 कोटी रुपयाचे संभाजी पाटलापासून कामं झाल्यात. म्हणून आम्हाला प्रत्येकाला हक्कानं मत मागायचा अधिकार आहे आणि आम्हाला हक्कानं मत देतो असं पब्लिकमध्ये म्हणतात. मी डोर टू डोर <clears throat> बरेच गावं हिंडला, प्रत्येक गावामध्ये सुद्धा आहे आणि शेतकरी संघटनेनं उमेदवार न मिळाल्यामुळे इथले काँग्रेसचे पुढारी नाराज आहेत. कुठलाही काँग्रेसचा पुढारी काल स्टेजवर नव्हता, फक्त शेतकरी संघटनेचे चार होते आणि शेतकरी संघटनेचे साकोळ सोडलं आणि रान्यांकोळ सोडलं कुठेही शाखा नाही. त्याच्यामुळं हा उमेदवार निव्वळ कच्चा आहे. आमचा उमेदवार कमीत कमी 7,000 मतांनी निवडून येईल ही मी तुम्हाला खात्री देतो. जय हिंद, जय
एकंदरीत आपल्याला काय वाटतंय, सध्याची परिस्थिती पाहता जो मतदानाचा टप्पा आहे, अंतिम टप्पा आलेला आहे, काय परिस्थिती?
मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या गेल्या 10 ते 12 वर्षात जे काम आहे, जे की गेले 50-60 वर्षात झाले नाही, त्यांनी 10 ते 12 वर्षात काम केलं आहे. त्याच नेतृत्वात त्यांच्या आशीर्वादाने खाली संभाजीभाई पाटील असतील, आता आपले गुरुजी असतील, त्यांनी हे पुढील काम नक्कीच 100% करतील.
एकंदरीत आपण पाहिले की सर्वांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की या ठिकाणी जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत विठ्ठल वाघमारे यांचा विजय अक्षरशः नक्की मानला जातोय असं सुद्धा होतंय. आपल्यासोबत विठ्ठल वाघमारे आहेत, आपण त्यांना सुद्धा बोलणार आहोत. प्रचार आता आज संपतोय, 2 दिवसात मतदान आहे. एकंदरीत कसा आपला प्रचाराची यंत्रणा राहिली आणि काय आता लोकांच्या डोक्यात फिट झाले?
आदरणीय रुपाताई पाटील निलंगेकर यांच्या आशीर्वादानं.
आणि संभाजीभैया पाटील निलंगेकर आमदार साहेब यांच्या प्रेरणेनं, अरविंद भैया पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांमुळं, सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यामुळं मला भारतीय जनता पार्टीने संधी दिलेली आहे साकोळ गटामध्ये आणि या संधीचं सोनं मला करायचंच आहे. हे प्रचार करत असताना ज्यावेळेस माझं तिकीट फायनल झालं त्यावेळेस मी असा विचार केला की एकूण या गटामध्ये 24 गाव आहेत. 24 गावामध्ये डोर टू डोर प्रचाराची मी रणनीती अवलंबली. माझ्यासोबत आता जे सोबत आहेत आमच्या गावचे सर्व असतील, बाहेरगावचे असतील, सर्व भाजप कार्यकर्ते यांनी मला चांगल्या पद्धतीनं साथ दिली आणि प्रत्येक घरोघर मी आज गेलेला आहे. आता माझा 24वं गाव म्हणजे शेवटचं गाव माझं स्वतःचं राहिलेलं आहे. या गावामध्ये आता माझे 2-3 वार्ड झालेले आहेत. आज रोजी 3 वार्ड संपतील आणि मग पूर्ण 24 गावामध्ये मी प्रत्येक घरी जाऊन डोर टू डोर प्रचार केल्यामुळं मला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि मी 100% बहुमताने निवडून येईन अशी मला अपेक्षा आहे आणि 100% येणारच, त्याच्यात काही वाद नाही.
बरं, परवा मतदान आहे, जनतेला मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदाराला एवढंच आवाहन करणार आहे की मी प्रामाणिक आहे. मी माझ्या शिक्षण क्षेत्रामध्ये 37 वर्ष सेवा ही प्रामाणिकपणे केलेली आहे. मी बाला उपक्रम असेल, आमच्या राणी अंकुलग्याची शाळा जिल्ह्यामध्ये पहिली काढली, 11 लाख रुपयाचं बक्षीस मी मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये जे काही आमच्या भाजप सरकारने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमामध्ये उपक्रम राबवला, त्याच्यामध्ये आमची जी राणी अंकुलग्याची शाळा जिल्हा परिषदेची 11 लाख रुपये बक्षीस ते प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून शिक्षण क्षेत्राचं काम मी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. जनतेला मी एवढंच आवाहन करणार आहे की मी शिक्षण क्षेत्राचं काम केलं तशाच पद्धतीनं राजकीय क्षेत्राचं मला काम करायची इच्छा आहे आणि मी करणार आहे. इमानी इतबारी करणार आहे, कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार मी करणार नाही. प्रत्येक वर्षाला 2 ग्रामसभा घेणार आहे. ग्रामसभेमधून लोकांच्या प्रश्न असतील, वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील, ते सर्व प्रश्न मी निकाली काढण्याचा आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करणार आहे. त्यांची प्रेरणा अतिशय चांगली आहे आणि ते महाराष्ट्रातला एकमेव असा आमदार आहे, सक्षम आमदार. मला मी गेल्यानंतर किंवा आमचे सर्व कार्यकर्ते घेऊन गेल्यानंतर कुठल्याही गावचं काम ते ठेवणार नाहीत. त्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी मेळाव्यामध्ये सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला काही निवडून आल्यानंतर काही काम पाहिजे असेल तर सरळ सरळ 4 वर्ष तुमची माझी सत्ता राहिलेली आहे. कारण दिल्लीपासून गल्लीपर्यंत ही भाजपची सत्ता आहे. कारण दिल्लीला मोदीजी साहेब थांबल्यात, 55 कलमाचा 55 कलमानुसार कार्यक्रमानुसार लोकांचा विकास कार्यक्रम राबवित आहेत. महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 44 विकास कामं हाती घेऊन ते कामं करत आहेत. आणि त्याच्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री शिवराजेंद्र भोसले साहेब, शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनी पण स्वतः 22 कार्यक्रम हाती घेऊन जिल्ह्यामध्ये विकास कामं करत आहेत. आणि माझे संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब हे पूर्ण माझ्या निलंगा मतदारसंघाच्या प्रत्येक विकास कामाचा शपथ घेऊन किंवा विकास कामं हाती घेऊन ते कामं करत आहेत आणि म्हणून त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायचे आहे. मी ज्या ज्या ठिकाणी मतदारांना भेटी दिल्या त्या त्या ठिकाणी मला माझं काम राहिले असं त्यांनी म्हणले नाहीत. एवढा सक्षम आमदार मी महाराष्ट्रात तर बघितला नाही आणि म्हणून आमदार मला फक्त मला ती आमदार साहेबाच्या हाताखाली काम करायचे म्हणून मी मतदान मागितलं, परंतु विकास कामं हे राहिलेत असं कोणी सांगितलं नाही, कारण असा सक्षम आमदार हे कधीही मिळू शकत नाही. आणि म्हणून त्यांच्या नियंत्रणाखाली मला या जिल्हा परिषदेमध्ये उत्कृष्ट असं काम करायचे आहे. ही जिल्हा परिषद सर्कल साकोळ गट हे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा आणण्यासाठी मानस माझा आहे आणि संभाजीभाईच्या नेतृत्वाखाली मला हे पारदर्शक कारभार करून भारतीय जनता पार्टी कशी आहे लोकांच्या पुढे मला न्यायची आहे. कारण आता कालच आमची सभा झाली, त्या सभेमध्ये सगळ्या काही गोष्टी सुविधा, शेतकऱ्यासाठीचे प्रश्न असतील, पाणंदीचा प्रश्न असेल, महिलासाठीचे लखपती दिदी असेल, यांचे अर्ज देखील आम्हाला रात्रीच निवडून येण्याच्या अगोदरच आदेश दिलेला आहे. म्हणजे ही एवढ्या कार्यक्षमता मला वाटतं इतर पक्षात कुण्या नाही. आणि म्हणून मला सर्व जनतेला पण मी विनंती करतो, मी तर निवडून 100% येणारच आहे, त्याचा विषय नाही, परंतु मला 1000 अर्ज लखपती दिदीसाठी मला द्यायचे आहेत आणि मी ते करणार आहे. विकास कामामध्ये मी सतत राहणार आहे. मला कुठल्या प्रकारची शेत नाही, जमीन नाही, बाडी नाही, मी कुठं जाणार नाही. मला पेन्शन मिळते तेवढी पेन्शन घरी खातो आणि लोकांची सेवा मी 100% 5 वर्ष करणार आहे, एवढं सत्य आहे.
एकंदरीत आपण पाहिलं की हे होते या साकोळ जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विठ्ठल वाघमारे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जे विकास या भागाचा राहिलेला आहे तो माझ्या माध्यमातून पूर्णपणे करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे आणि 7 तारखेला जो मतदान आहे मतदारांनी सुद्धा त्यांना भरघोस असा आशीर्वाद देण्याची विनंती त्यांनी केलेली आहे. रमेश शिंदे, News loknayak, Sakol.